राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती उत्सव आज आहे. संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज स्वतः मोदीजी, आपले प्रधानमंत्री, लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मदिवसानिमित्त भोपाळमध्ये, मध्य प्रदेशमध्ये कार्यक्रमात आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी चौंडीला आज या ठिकाणी कार्यक्रमाला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये जवळपास 5000 कार्यक्रम आजच्या दिवशी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त होते आहे. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना अशी सूचना केली होती की आज या पवित्र दिवशी आपण हे पवित्र कार्य करूया आणि राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या माध्यमातून जे काही 3000 अपंग अंध व्यक्तींचं सर्वेक्षण आपल्या सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागाने केलं आहे, त्यांचं आजपासनं साहित्य वाटप चालू करूया अशी सूचना केली होती. आमच्या जिल्हा परिषदच्या CO महापात्राजी यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि या ठिकाणी आपल्या सर्व प्रकल्प अधिकारी, आपले सामाजिक न्यायाचे अधिकारी या सर्वांनीच या ठिकाणी ही सुरुवात केली. खास करून या कार्यक्रमाला आपले आमदार प्रताप अडसडजी, केवलराम काळेजी, प्रवीण तायडेजी, चंदू यावलकरजी, राजेश वानखेडेजी उपस्थित आहेत. आपले माजी आमदार प्रवीण पोटेजी आहेत, आपले कलेक्टर आशिष येरेकर, आपल्या जिल्हा परिषद CO Sanjita Mahapatra, Priyamvada Mahadalkar, Anil Bhatkarji, Chetan Pawar, Chandrashekharji Bhoyar, अनेक मान्यवर व्यासपीठावर आहे. सर्वांचं त्या कार्यक्रमात मी स्वागत करतो. खरं तर आजचा दिवस फार पवित्र दिवस आहे. राजमाता लोकमाता अहिल्यादेवीचा जन्मदिवस आहे, जयंती आहे आणि राजमाता अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतामध्ये ज्या पद्धतीचा त्यांचा जो काळ होता त्या काळामध्ये त्यांनी गरिबाच्या कल्याणाच्या, समाजाच्या कल्याणाच्या संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलं. तो फार मोठा इतिहास आहे, त्या इतिहासात आता आपण जाऊ नाही. आपल्याला आज या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचं पुण्य या ठिकाणी त्यांच्या इतिहासाची त्यांची प्रेरणा घेऊन समाजाच्या कल्याणाकरता काम करायचं आहे. राजमाता लोकमाता अहिल्यादेवींनी जी आपल्याला प्रेरणा दिली आहे, राज्य कसं असावं, राज्याच्या राजांनी कसं काम करावं, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं आपल्या सर्वांना प्रेरणा दिली आहे की राज्यकारभार कसा असावा, तसं अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनातला राज्यकाळ हा 21व्या शतकातल्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता असावा अशी प्रेरणा आपल्याला मिळाली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपले प्रधानमंत्री मोदीजी यांनी एक वयोश्री योजना आणली. या वयोश्री योजनेतनं आपल्याला अंध अपंग जे काही या देशामध्ये नागरिक आहे त्यांचा सरकारने सर्वे करायचा आणि सरकारने सर्वे केल्यावर काय काय गरज त्या परिवाराला किंवा त्या व्यक्तीला आहे ही गरज सरकारकडनं पूर्ण करायची. कानानं ऐकू नये तर मग कान यंत्र दिलं पाहिजे, चालता येत नाही तर मग सायकल दिली पाहिजे, व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी व्यवसायाभिमुख त्या ठिकाणी आपल्याला जसं नागपूरमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर 700-800 लोकांना, अपंग लोकांना व्यवसाय करण्याकरता एक चांगला आम्ही 3 सीटर ई रिक्षा तयार केला आणि त्या ई रिक्षावर त्यांनी मोठे मोठे व्यवसाय सुरू केले आणि आज अपंगाचं साधनं त्या ठिकाणी तयार झाले. आणि त्यामुळं ही 2017पासून सुरू असलेली योजना आता अमरावतीमध्ये सुरू झाली, यापूर्वी झाली आहे. आता 3000 अपंगाच्या सर्वेक्षणामध्ये 800 जे या ठिकाणी लाभार्थी आहेत त्यांना आजपासून साहित्य वाटप होणार, तालुका स्तरावर होणार, आपले आमदार साहेब असतील ते वाटप करतील. पण निश्चितपणे जो माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी विकसित देश जोपर्यंत अंध अपंग समाजामध्ये किंवा अंध अपंग व्यक्तीला आपण त्याला साथ देत नाही, संरक्षण देत नाही, त्याला मुख्य प्रवाहात आणत नाही, सरकारच्या योजनेतनं त्यांना आपण बसणाऱ्याला चालायला लावत नाही, चालणाऱ्याला धावायला लावत नाही, तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. जर घरी बसला त्याला चालण्याकरता सायकल आली, चालता येईल. एखादा पाय गेला असेल त्याला पाय लावला तर धावता येतील, बुलेट चालवता येईल. आपण मोठ्या प्रमाणावर असे साहित्य येतो आहे की एक पाय जरी गेला असेल तर एक पाय लावून त्याला धावता येऊ शकते, इतका चांगला पाय आता आपण देतो आहे. नागपूरमध्ये आपण वाटप केले, इथेही वाटप करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर समाजाच्या ज्या अपंग लोकांचं जीवन त्या ठिकाणी समोर नेण्याचे या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी वयोवृद्ध लोकांकरता संजय गांधीसारखी योजना, त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वाढ केली आहे, अनुदानामध्ये वाढ केली आहे. आता तर मला वाटतं 1,500 रुपये किती मिळतात आपल्या संजय गांधीमध्ये? 1,500.
तर आता ही वाढ आपण केली आहे, मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य आपण देतो आहे. त्यामुळं या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आपल्या समाजातील अपंग व्यक्ती जो काही आपल्याला आढळला, त्या व्यक्तीला सरकारची योजना माहीत नाही, त्या व्यक्तीला सरकारची योजना माहीत करणे, त्याला आपल्या सरकारच्या सर्व योजनेचा लाभ मिळवून देणे याकरता हा कार्यक्रम आहे. एवढ्याने हा कार्यक्रम थांबला नाही आहे, पुन्हा एकदा सर्वेक्षण होईल. पुन्हा आमदार साहेबांना माझी विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानामध्ये हे कॅम्प लागले पाहिजे. तिथे नोंदणी राहिले असेल, सुटले लोक त्यांना दिली पाहिजे. आणि पुढच्या वर्षी सीओ साहेब त्या ठिकाणी रोजगार देणारं या ठिकाणी जो ई रिक्षा आपल्या यांनी तयार केला नागपूरमध्ये, आपल्या तिथे सुकेशनी तेलगोटे समाज कल्याण अधिकारी आहे, सहाय्यक आयुक्त आहे, त्यांच्याकडे सुंदर आम्ही एक डिझाईन तयार केला आहे. एक 100-200 अपंग व्यक्तींना रोजगाराकरता चांगला ॲटो रिक्षा दिला तर त्या ठिकाणी भाजीचं शॉप, काही काही फ्रूटचे शॉप आपल्याला घरोघरी जाऊन त्या ठिकाणी देता येईल. आणि त्यामुळं एक रोजगार निर्मितीचंही साधन हे 35-40 वर्षाचे जे अपंग मुलं आहे त्यांना देण्याचाही प्रयत्न आपण सरकारकडच्या माध्यमातून केला पाहिजे. त्याकरता आपण मायनिंग फंड असतील, आपण नागपूरमध्ये तर संपूर्ण मायनिंग फंड यावेळी शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय, अंध अपंगांना त्या ठिकाणी जे वयोश्री योजनेच्या माध्यमातून काही जे साहित्य नाही आहे, म्हणजे आता अपंगाचं साहित्य हे वयोश्री योजनेत ठरलेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त काही रोजगार निर्मितीचे त्या ठिकाणी साधनं तयार करायचे असतील तर मायनिंग फंडाच्या माध्यमातून, खनिकर्म निधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांना साहित्य देण्याची योजना तयार केली. मायनिंग फंड हा नुसता रस्त्याकरता नाही आहे, तर आपल्याला यावर्षीचा संपूर्ण जो खनिकर्म निधी आहे, जे नवीन प्रधानमंत्री खनिकर्म योजनेचे जे नवीन गाईडलाईन आहे त्याप्रमाणे शिक्षण, आरोग्य, अंध अपंग लोकांना रोजगार आणि रोजगार निर्मिती, खास करून डीपीसीचा उद्योग काय, डीपीसीचा उद्देश, आपल्याला डीपीसीचा जो उद्देश आहे किंवा मायनिंग फंडाचा उद्देश आहे तो रोजगार निर्मिती आहे. जिल्ह्याची जीडीपी वाढवणे, जिल्ह्याचा रोजगार वाढवणे, जिल्ह्यामध्ये लोकांना रोजगार भिमुख करणे याकरता मुख्य डीपीसीचा उद्देश आहे. पण आजकाल आपलं उद्दिष्ट बदलत चाललं. सर्वच जण सिमेंट रोड, गावातला सिमेंट रोड, रस्त्याचा सिमेंट रोड, म्हणजे नुसते कामं सिमेंट रोडचे. पण मी यावेळी कलेक्टरला सांगणार आहे, कमिशनरला सांगितलं आहे, जिल्हा परिषद सीओला सांगितलं आहे, मला एकही प्रस्ताव असा नको आहे ज्याची गरज नाही आहे. कोणतरी सुचवला, बावनकुळेने सुचवला म्हणून रस्ता करायचा असं नाही करायचा आहे. मला पहिली प्रायोरिटी डीपीसीमध्ये आरोग्य, हेल्थ.
आदिवासी भागातल्या शिक्षणाचं काय, त्या ठिकाणी शिक्षणाचं बळकटीकरण, तिथल्या संपूर्ण शाळांना सोलरवर आणणे, विजेवर आणणे, शाळा ही आदर्श असली पाहिजे आदिवासी भागातल्या, त्याकरता काम करणे, अंध अपंगाकरता रोजगार निर्मिती करणे. म्हणजे यावर्षीचा संपूर्ण DPCचा जो फोकस आहे, जसं आम्ही नागपूरमध्ये जे काही रस्ते वगैरे आहेत ते आम्ही सरकारकडनं आणत बसतो, पण माझी विनंती आमदार साहेबांना या ठिकाणी आहे, नुसते तुम्ही DPC म्हणजे रस्ते बांधा, यावेळी चारच विषयावर काम केलं पाहिजे: आरोग्य, शिक्षण, पांदन रस्ते शेतकऱ्याचे आणि पांदन रस्ते हा नागपूर पॅटर्न तयार करा. सीओला मी वारंवार सांगितलं आहे, तुम्ही नागपूर सीओशी बसा, आमच्या कलेक्टरशी बसा, नागपूर कलेक्टरशी. जी आम्ही योजना तयार केली आहे, ज्या पद्धतीनं आम्ही एम्पॅनलमेंट केलं आहे, ज्या पद्धतीनं आम्ही एक टाईप एस्टिमेट तयार केलेला आहे, त्या एस्टिमेटमध्ये रॉयल्टी माफ आहे, सारं माफ आहे. आता तर आपल्याला मुभा दिली आहे की आपल्या बाजूचा नाला खोलीकरण करून त्याच्या बाजूच्या जेवढ्या पांदन रस्ते आहेत त्या नाल्याला लागून त्या सर्व नाल्याला तेवढा मटेरियल वापरून तिथले पांदन रस्ते रोलिंग कॉम्पॅक्शन करून मोटरेबल करायचे. आता जलसंधारणासोबत आपल्याला पांदन रस्त्याची योजना जोडलेली आहे आणि त्याकरता एक 7-8 लाख रुपयाचा 1 किलोमीटरचा एस्टिमेट नागपूर जिल्हा परिषदेने तयार केला. म्हणजे नदी नाल्याचं खोलीकरण करून आपत्ती व्यवस्थापनाला पूरहानीची टाळून जे पूर येतात आहे जिल्ह्यामध्ये, त्या पूर येण्याकरता जे नाले उथळ झाले आहे त्या संपूर्ण नाल्याचं खोलीकरण करून जे काही मटेरियल निघतं त्यातून पांदन रस्त्याची निर्मिती, पांदन रस्ते शेतकऱ्याचे. आणि आता तर मी निर्णय घेतला आहे, कमीत कमी 12 फूट, जास्तीत जास्त जेवढी सरकार जागा तेवढा सर्व पांदन रस्ता होईल, पण कमीत कमी 12 फुटाच्या कमी नको, खाजगी जागा असेल तरी. आता सरकारने सातबारा नोंदी करायला सांगितल्या आहे पांदन रस्त्याच्या. आता तर पांदन रस्ता 12 फुटाचा कमीत कमी असला पाहिजे, शिवपांदन वगैरे. शेतकऱ्याचं ट्रॅक्टर गेलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मुलाचा त्या ठिकाणी आकर्षण वाढलं पाहिजे शेतीकडे. 50 एकराचा कास्तकार त्याचा पोरगा चपराशाची नोकरी मागते, कारण काय, शेतात जा रस्ता नाही आहे, शेतात पाणी नाही, आज वीज नाही आहे. माझी सूचना राहील आमदार साहेब, यावर्षी काही काम करा तर जलसंधारणचं काम करा. निवडणुकीचा काळ नाही आता. जेवढे अमरावतीमध्ये कलेक्टर साहेब मागच्या 35 वर्षात जलसंधारणाचे स्ट्रक्चर झाले, ते तुटलेले आहे, फुटलेले आहे, काही झाले आहे, काही झाले, अनेक योजनेत झाले आहे, त्या सर्व त्याचा जिओ टॅगिंग करा आणि जेवढे जलसंधारणाचे स्ट्रक्चर आहे त्याकरता जास्तीत जास्त DPC वापरा. जुने जलसंधारणाचे स्ट्रक्चर असतील त्याला साईडनी, दोन्ही साईडनं चांगला दगड मातीचा भराव तयार करून त्यावर जाळी टाका. म्हणजे येणारे जेवढे लघु नाळे, लघु नद्या आहेत, नाले आहेत, पाट आहेत, या सर्वांना अडवता येईल. कारण अमरावती जिल्ह्याचं पुढचं चॅलेंज काय आहे, तर पुढचं चॅलेंज पाणी हा खाली चालला आहे जमिनीमध्ये. आता काटोल नरखेडमध्ये 800 फूट पाणी खाली गेला.
कलेक्टर आणि सीओनी बसून 200, 150, 100 फुटावर पाणी कसं येईल, जमिनीतलं पाणी कसं निघेल, त्या नाल्यामध्ये बोर कशा करता येतील, प्रत्येक नाल्यामध्ये एक बोर टाकला पाहिजे, जेणेकरून जेवढा पावसाचं पाणी ते जमिनीत जाईल. आता प्रत्येक नाल्यात एक बोर टाकला पाहिजे. जेवढे नाले आहे दोन दोन बोरवेल करा नाल्यामध्ये, जेवढा पाणी आला तेवढा खाली गेला, जमिनीत गेला. मला यावर्षी काही जास्त काम करून नाही पाहिजे, एकच काम करून पाहिजे. जलसंधारणाचे सर्व स्ट्रक्चर प्रचंड चांगले झाले, म्हणजे मॉडेल अमरावती, अमरावती मॉडेल महाराष्ट्राने उचललं पाहिजे. अमरावतीने पूर्ण जुने स्ट्रक्चर रिचार्ज केले, अमरावतीने सर्व सर्व नाल्यांना बोर टाकले आणि सर्व जलसंधारण केलं. म्हणजे पावसाचं 50% पाणी जमिनीत गेलं पाहिजे, तरच तुमची उंची वाढेल, पाण्याची लेवल वाढेल. आपण जे शेतीत पाणी उपसतो, इतक्या खालून उपसतो, पाणी जर वर आलं तर आपल्या पंपाची वीज कमी लागेल. माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपलं सरकार आलं, ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनी योजना तयार केली, शेतकऱ्यांना 3 वर्षांनी 12 तास वीज द्यायची आहे. 3 वर्ष लागणार आहे, कारण हे जे वीज तयार होणार आहे शेतकऱ्याची, आता या लाईनची गरज नाही आहे. आपण जे लाईन देतो, उन्हावर वीज तयार होणार आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास उन्हावर वीज तयार करायची आणि दिवसाला 12 तास वीज शेतकऱ्याला द्यायची. हा प्रकल्प आपण प्रत्येक गावात टाकतो आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना आपण हा प्रकल्प देतो आहे. 12 तास दिवसाने वीज, शेतकऱ्याच्या शेतात पाणी आणि रस्ता पांदनचा, या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, याच्याकरता काम करायचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, यावर्षी सिमेंट रोड, विमेंट रोड काही पाठवायचे नाही DPCमध्ये, मंजुरी करायचं नाही. मला माझं नाव सांगा तुम्ही, कोणी आमदार नाराज झाले, एक सिमेंट रोड नाही करणार यावर्षी, एकही नाही. 30-54 नाही, 50-54 नाही, काही नाही अडसड साहेब, ते आपण सरकारकडनं करत बसू. मला यावर्षी जलसंधारण, यावर्षी मला आरोग्य, शिक्षण आणि पांदन रस्ते, शेतकऱ्याचे पांदन रस्ते तुम्ही नागपूर मॉडेल बघून घ्या. तुम्ही काल गेलो होतो एका रस्त्यावर, 8 लाख रुपयामध्ये पक्का रस्ता तयार झाला आहे, 5 वर्ष खराब होऊ शकत. त्यांनी तिथला नाला घेतला, नाल्याला खोदकाम केलं, नाल्याचं खोदकाम करून टाकलं पांदन रस्त्यावर, टाकला रोलर फिरवले. त्यामुळं तुम्ही प्रवीण तायडेजी याच्या मागे लागू नका, हे रोड फोड काय फरक नाही पडत, गावात एक रोड नाही झाला तर इतके दिवस नाही रडला का बिघडला? जलसंधारण, जमिनीचं पाणी, पाण्याची लेवल वाढवा. तुमच्या काळात 200 फुटांनी पाण्याची लेवल वर आली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं. रॉयल्टी माफ केली आहे, फक्त आता ते 31 रुपये रेट दिला आहे, 31 रुपयामध्ये खोदकाम करायचं, ट्रान्सपोर्टसाठी कन्व्हर्जन करा एखादी स्कीम. तुमच्या आमदार फंडसुद्धा जे खर्च करता तुम्ही, रस्त्यावर खर्च नका करू, जलसंधारणावर खर्च करा, पांदन रस्त्यावर खर्च करा. 500-100 पांदन बांधून टाकले यावर्षी अडसड साहेब, तुम्ही पूर्ण पांदनला पैसे देऊन टाका 5 कोटी. आणि काय करायचं, नुसतं नाले पहा, कोणते नाले आहे, खोदी खाली कोरिंग करता येईल, सरळ करता येईल, सर्व नाल्याचं खोलीकरण करा. आणि ते माती, ते जे गाळ, ती जी रेतीची माती अमरावतीमध्ये चांगला आहे की गाळ नाही आहे, सर्व माती ही पांदन रस्त्याच्या उपयुक्त आहे. मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केलं ते सिमेंट रोड बांधे, हायवे बांधा, ते नंतर होईल. गावातलं काम करा जलसंधारणाचं. पांदनचे रस्ते, बंधारे आणि नवीन बंधारे घ्यायचे नाही कलेक्टर साहेब एकही. सर्व तुम्ही एकही स्ट्रक्चर सोडू नका. सिंपलचं सिंपल छोटं जरी असेल तरी आज अहिल्यादेवी, राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी काय केलं होतं? जलसंधारणाचे स्ट्रक्चर तयार केले, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी खोदल्या. आज त्या काळापासून विहिरी आहेत अजूनही. राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या काळाच्या विहिरी पिण्याच्या पाण्याच्या अजूनही अनेक गावात आहेत, 300 वर्षापूर्वी. आणि त्यामुळं असं क्वालिटीचं काम आणि जलसंधारण करताना छोटे जरी बांध तुटलेले असतील, दोन्ही साईडने दगड माती भरून त्याला जाळी टाका. त्याच ठिकाणी नवीन नवीन टेक्निकल स्पेसिफिकेशन घ्या, कमी पैशामध्ये पाणी अडला पाहिजे. त्यामुळं यावर्षी DPC पूर्ण जलसंधारण, आरोग्य, शिक्षण मी वारंवार का सांगतो, आमदार तुम्हाला वारंवार फोर्स करतील. मी म्हणूनच आमदारासमोर आज राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा काळ आठवून सांगतो. पहिलं जलसंधारण, शेतकऱ्याकरता रस्ता, ही जे अहिल्यादेवी होळकरांनी जे निर्मिती केली होती तेव्हा त्या निर्मितीकडे आपल्याला जायचं आहे. हे वर्ष याच्याकरता आहे. हे वर्ष आपलं 300व्या वर्ष आपल्याला पूर्ण या ठिकाणी याच कामात खर्च करायचा आहे. शिक्षण, एकही शाळा या जिल्ह्यात आदर्श शाळा तयार करा सर्व. नाही तुम्ही ते जलसुविधा नागरिक सुविधा विसरून जा सीओ साहेब. जनसुविधा नागरिक सुविधा कन्व्हर्जन शिक्षणमध्ये करा, हेल्थमध्ये करा, आरोग्यामध्ये करा. नगरपालिकेला फार पैसे देऊ नका, ते आणू आम्ही तिकडून गव्हर्नमेंटकडनं पैसे. वेळ अजून 5 वर्ष सरकार नवीन, आता हे सरकार काही 15 वर्ष राहणार आहे, काळजी करायची नाही आमदार साहेब, तुम्ही 15 वर्ष निवडून येणार आहे. नाही नाही, काही नाही, नगरपालिका वगैरे काही नाही. आरोग्य, हेल्थ, सेतू केंद्र, सेतू केंद्र हे फिरते सेतू केंद्र घ्या. काही सेतू 13 तालुक्याला 13 सेतू घ्या. हे लोकांच्या घरून जाऊन आपण कास्ट सर्टिफिकेट दिली पाहिजे. आता हे सेतू केंद्राचं काल डिझाईन केलं मी, 13 तालुक्याला 13 सेतू तहसीलदारच्या अंडरमध्ये, सेतूमधूनच डायरेक्ट कास्ट सर्टिफिकेट घरोघरी जाऊन, सेतूमध्ये डायरेक्ट इन्कम सर्टिफिकेट घरोघरी जाऊन, हे महत्त्वाचं आहे. सातबारा घरपोच, घरकुलाची रॉयल्टी घरपोच, म्हणजे घरकुल आता देतो आहे ते घरकुलाची रॉयल्टीसुद्धा घरपोच शेतकऱ्याला दिली, घरकुला दिली पाहिजे. डायरेक्ट रॉयल्टी काढून द्यायची, म्हणजे ऑनलाईन काढा, ऑफलाईन तयार करा, ऑफलाईन पोचवून द्यायला लावा तुमच्या सर्व तलाठ्यांना. 30/4चं पालन करा, 30/4/2025चं पालन करा, 8/4चं वाळू धोरण पालन करा. या अमरावती जिल्ह्यातले सर्व वाळू माफियाचं कंबरडं मोडून काढा. काल कलेक्टर भंडारा आणि SP भंडाराचं मी अभिनंदन करतो. आज तो मीडिया नाही, मी मीडियात करणार आहे. रात्री कलेक्टर आणि SP स्वतः त्यांनी दोघांनी रेड टाकली, कलेक्टर आणि SP raid टाकून पूर्ण कंबळ मोडून टाकलं माफियाचं. 150 कोटी रुपये दंड वसूल केला आहे. म्हणजे कलेक्टर SP सुद्धा साईडवर जाऊन त्या ठिकाणी वाळू माफियाचं कंबरडं मोडतायत, असा भंडारा जिल्हा त्या ठिकाणी काम करताय. हे उदाहरण आहे, मी हे विधानसभेत सांगेल. आमचा कलेक्टर भंडारा, आमचा SP Bhandara साईडवर जाऊन त्या ठिकाणी त्यांनी ते जे वाळू माफिया आहे, जिथे वाळू माफिया चोरी चालू होती त्या ठिकाणी जाऊन अशी कारवाई केली की यानंतर त्याची हिंमत होणार नाही वाळू चोराची. आणि वाळू चोऱ्यावर तर दोन्ही गुन्हे दाखल करा, स्वामित्वाची कारवाई करा आणि दोन्ही कारवाई एका वेळी करा. आता पोलीस कारवाई करते तर आपले महसूल कारवाई करत नाही, महसूल कारवाई करते पोलीस कारवाई करत नाही. एका वेळी पोलिसांनाही सूचना द्या, दोन्ही कारवाई एका वेळी झाल्या पाहिजे. वाळू माफियागिरी थांबली पाहिजे, याकरता आपण काम करा. निश्चितपणे आपल्याला हा जिल्हा एका वेगळ्या दिशेने न्यायचा आहे. राजकारणामध्ये हा जिल्हा जो काही ठिकाणी पॉलिटिकल मॅनेजमेंटच्या माध्यमातून बिघडलेला आहे, काही लोक पॉलिटिक्स करतात दिवसभर, त्यांनाही माझी विनंती आहे सर्वांना जे राजकारण करतात की आता राजकारणाचे दिवस नाही आहे, खूप वेळ आहे अजून 5 वर्ष, तेव्हा पुन्हा येईल निवडणूक तेव्हा पाहू. आता विकासाचे दिवस आहे, आता गरीब माणसाला न्याय द्यायचे दिवस आहे, आता समाजाला मदत करायचे दिवस आहे, अंध अपंगांना आसरा देण्याचे दिवस आहे. आता सरकारची भूमिका बदलली आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार वेगळ्या भूमिकेत आहे. गतिमान सरकार, पारदर्शी सरकार या भूमिकेत सरकार आलं आहे. त्यामुळं गतिमान सरकार, पारदर्शी सरकार जर आपण म्हणतो आहे तर मग गतिमान असलं पाहिजे, घरपोच सेवा झाली पाहिजे, ते पारदर्शी असलं पाहिजे. आपल्या जेवढ्या DPCच्या स्कीममध्ये कलेक्टर साहेब जेवढे लिकेजेस असेल, हे आता जेवढे DPCचे 48 डिपार्टमेंट आहे ना आपले, याच्यामध्ये लिकेजेस काढून टाका सर्व, सर्वांचं जिओ टॅगिंग करा, सर्वांना त्या ठिकाणी आपल्या वेबसाईटवर अपलोड करायला लावा फोटो की मागच्या वर्षी DPC 3 वर्षामध्ये मागच्या 3 वर्षांनी DPCचे जेवढे पैसे आहे तर ते जिओ टॅगिंग करा, सर्वांना अपलोड करायला लावा. आणि तिथे मी तर यातपर्यंत आहे की ज्यांनी कम्प्लिशन सर्टिफिकेट CC दिली असेल ते कम्प्लिशन सर्टिफिकेट अपलोड करायला लावा, कम्प्लिशन सर्टिफिकेट कामाचं अपलोड करायला लावा. म्हणजे उद्या एखाद्या कामाची चौकशी करायची असेल तर कम्प्लिशन सर्टिफिकेटवर सही करणारा अधिकारी त्याला त्या ठिकाणी शासन करता येतं आणि म्हणून त्याकरताही पुढे जा. अमरावती मॉडेल जिल्हा करायचा आहे, या जिल्ह्याला रोजगार निर्मिती करायची आहे, या जिल्ह्यामध्ये आपल्याला केंद्र सरकार राज्य सरकारच्या सर्व योजना राबवायच्या आहे, एकही योजना या ठिकाणी सुटू नये. मी अमरावती शहर कमिशनरला सांगितलं आहे की या ठिकाणी या वर्षीचं वर्ष आहे हे राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं वर्ष आहे पूर्ण, आणि त्यामुळं साफसफाई, कार्यालयाची साफसफाई, मी या शाळेच्या जे अपंग या विद्यालयाचे शाळेचे जे प्राचार्य आहेत ना, आता स्वागत. हे रंगरंगोटी करा चांगली, हे कचरा काळी पडला आहे. हां, नसेल तर पैसे मागा आम्हाला, आम्ही देतो. चांगली करा शाळा, त्या सुंदर दिसलं पाहिजे परिसर. हा, असं झाडं लावा इथे चारी बाजूने, झाड वृक्षारोपण करा इथे चारी साईडला चांगलं, म्हणजे बॉर्डरला झाडं लावू शकतो चांगले आपण. यावर्षी आम्ही निर्णय घेतला आहे, 5 तारीख पर्यावरण दिवस आहे. कलेक्टर साहेब एक ऑर्डर काढा, सर्व कर्मचारी सर्व 5 तारखेला पर्यावरण दिवशी एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक झाड लावायचं आहे घरासमोर. आपली आई, आईच्या नावाने एक झाड लावायचं. जिवंत असेल आई तरी आणि गेलेली असेल तरी आईच्या नावाने एक झाड आपल्या घरासमोर लावा, जेणेकरून पर्यावरणाकरता एक आपल्या आईचं नाव त्या ठिकाणी झाड, जिवंत झाड आपल्या आईच्या नावाने लावा घरासमोर. एक पेड माँ के नाम. यावर्षी पर्यावरण दिवस हा 15 ऑगस्ट पण चालवायचा आहे कलेक्टर साहेब. म्हणजे तुम्ही राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा या 300व्या जयंतीनिमित्त पर्यावरणचा 5 जून ते 15 ऑगस्ट प्रत्येक घरी झाड लागलं पाहिजे. या जिल्ह्यातलं एकही घर असं नको ज्याला तुम्ही सर्व अधिकाऱ्याला सांगा, सर्व डिपार्टमेंटला, याच्यासाठी पूर्ण कलेक्टर म्हणून आपले अधिकार वापरा आणि प्रत्येक व्यक्तीने एक झाड आपल्या घरासमोर लावलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने वाटलं तर झाड लागेल तर झाडं आपण विकत आणून देऊ. जर लोकांना झाडाचा सप्लाय पाहिजे असेल आपण झाडं देऊ लोकांना. आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या नर्सऱ्या टायअप करा, सामाजिक वनीकरण करा, अजून त्या ठिकाणी कुठे कुठे असतील. पण या जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीने, तुम्ही आहे का तयार नाही आहे? आईच्या नावाने एक झाड लावाल कोण तयार आहे? हात वर करा. आईच्या नावानं कोण झाड लावाल? लावा ना सर्व झाड. एक झाड लावायचं आईच्या नावानं, आपल्या आईच्या नावानं लावाल का? सर्व लावा. आणि आपल्या आईची पाटी टांगा, म्हणजे समजा आई गेली असेल तर तिची माझ्या घरासमोर लावला आहे मी आईच्या नावानं, तर तिथे पाटी लावा आईच्या, स्वर्गवासी आई याच्या नावानं नाव टाका झाड. तर हे काम सर्वांनी करा. मी पुन्हा एकदा आपल्याला सामाजिक न्याय विभाग, जिल्हा परिषद आणि सर्व समाज आणि जिल्हाधिकारी, आपल्या संपूर्ण टीमचं, जिल्हा परिषद सीओ, आपल्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आपण अंध, अपंग, निराधार, निराश्रित लोकांना या ठिकाणी योजनेच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. ही मदत एवढ्यावर थांबली नाही, पुढच्या काळातही अजून आपण वेगवेगळ्या योजना देऊ आणि आपल्याला या ठिकाणी आपल्या परिवार म्हणून आम्ही आपल्या, जसं आम्ही मतदानाच्या वेळेस आपल्याला हातपाय जोडतो तसं आमचं काम आहे आता पुढचे 5 वर्ष. तुमचं काम झालं आता, आम्हाला निवडून जायचं ते निवडून दिलं, आता आमचं काम आहे तुमची 5 वर्ष सेवा करणं आणि ही सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.